हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत चालक तथा वाहक चार हजार चारशे सोळा पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीची सविस्तर माहिती आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलीच. मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच प्रश्नांची विचारणा केली आणि त्या सर्वांना उत्तर देणे शक्य नसल्याने मी एक नवीन व्हिडिओ तयार करत आहे ज्यामध्ये तुमच्या सर्व शंकांचं समाधान होईल. जसं की वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता, अनुभव, शारीरिक पात्रता, वयोमर्यादा इत्यादीचा सर्व तपशील तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या जाहिरातीविषयक संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी, नोकरीविषयक संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, चालक तथा वाहक या पदासाठी चार हजार चारशे सोळा जागांची भरती होत आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावरती ही मेगा भरती होत असून या मेगा भरतीमधील आवश्यक माहिती आपण पाहूया. चालक तथा वाहक कनिष्ठ वेतन श्रेणी पहिल्या तीन वर्षाकरता कनिष्ठ वेतन श्रेणी रुपये चार हजार पंचवीस ते चार हजार चारशे अधिक नियमानुसार मिळणारे भत्ते प्रतिवर्षी तीन टक्के दराने वार्षिक वेतनवाढ. म्हणजे या ठिकाणी सुरुवातीची जी वेतन श्रेणी असणार आहे तीन वर्षाकरिता चार हजार पंचवीस ते चार हजार चारशे आणि अधिक मिळणारे भत्ते आणि तीन टक्के प्रतिवर्षी वाढ. त्याच पद्धतीनं तीन वर्षानंतरची नियमित वेतन श्रेणी रुपये चार हजार सातशे ते पंधरा हजार तीनशे सदुसष्ट अधिक नियमानुसार मिळणारे भत्ते प्रतिवर्षी तीन टक्के दराने वार्षिक वेतनवाढ. शैक्षणिक अर्हता इयत्ता दहावी एस एस सी उत्तीर्ण, मराठी भाषेमध्ये लिहिता वाचता येणे आवश्यक. प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना व पी एस व्ही बॅज म्हणजेच बिल्ला आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील वाहकाचा वैध परवाना व बॅज बिल्ला नियुक्तीपूर्वी सादर करणे आवश्यक राहील. जामीन देण्याचे सामर्थ्य क्षमता असणे आवश्यक आहे. अनुभव म्हणजे एवढीच शैक्षणिक अर्हता आवश्यक आहे. आता अनुभव काय आवश्यक आहे बा? सर्व प्रकारची अवजड वाहने, विशेषतः डिझेलवरील अवजड वाहने, ट्रक, प्रवासी बस चालवण्याचा किमान तीन वर्षाचा विना अपघात अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. अवजड वाहन चालवण्याचा परवाना मिळाल्याच्या तारखेपासून पुढील तीन वर्षाचा अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. त्या अगोदरच्या अनुभवाचा दाखला ग्राह्य धरला जाणार नाही. अनुभवाचा दाखला ट्रक मालक व स्थानिक लोकप्रतिनिधी, राजपत्रित अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह उपरोक्त संकेतस्थळावर जाहिरातीसोबत दिलेल्या विहित नमुन्यात असणे आवश्यक आहे. सदर दाखला निवडपूर्व कागदपत्रांच्या वेळी म्हणजे तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. शारीरिक पात्रता शारीरिक पात्रता सुद्धा आवश्यक आहे. उंची किमान एकशे साठ सेमी व कमाल एकशे ऐंशी सेमी.
दृष्टी चष्माविना सहा बाय सहा, चष्माविरहित दृष्टी असणे आवश्यक आहे. रंगांधळेपणा किंवा रातांधळेपणा हा दोष असल्यास अपात्र. वयोमर्यादा तीन दोन दोन हजार सतरा रोजी, म्हणजे या ठिकाणी ही जी जाहिरात आहे ही जाहिरात जुनी असल्याकारणानं या ठिकाणी आपल्याला दोन हजार एकोणवीसचं वय येईल आणि या वयामध्ये चोवीस वर्षापेक्षा कमी आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावं आणि मागासवर्गीयासाठी पाच वर्ष शिथिलक्षम असणार आहे. म्हणजे चोवीस ते अडतीस वर्षामध्ये असणारे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. त्याच पद्धतीनं प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त पंचेचाळीस वर्ष, अंशकालीन पदवीधर पदवीधारक शेहेचाळीस वर्ष, त्याच पद्धतीनं माजी सैनिक ही सूट सेवा कालावधी इतका तीन वर्ष राहील. चालक तथा वाहक पदातील उमेदवाराने वाहकाचा परवाना व बॅच वगळून सर्व अर्हता जाहिरातीच्या दिनांकास पूर्ण करणे आवश्यक आहे. आता ही जी भरती प्रक्रिया होणार आहे या भरती प्रक्रियेची कार्यपद्धती व निवडीचे निकष कसे असणार आहेत ते पाहूया. या ठिकाणी निवडीचे निकष: चालक तथा वाहक शंभर गुणांची ऑफलाईन परीक्षा घेण्यात येईल. उत्तीर्णसाठी पस्तीस टक्के गुण आवश्यक आहे. जर पुरेसोय न मिळाल्यास मागासवर्गीयासाठी तीस टक्क्यापर्यंत शिथिलक्षम होईल. चालक तथा कनिष्ठ वाहक पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांपैकी लेखी परीक्षेत खुल्या प्रवर्गातील पस्तीस व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले व मागासवर्गीय प्रवर्गासाठी तीस व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त झालेल्या सर्व उमेदवारांना चालक तथा वाहक कनिष्ठ पदाच्या कागदपत्र छाननीसाठी बोलवण्यात येईल व छाननीमध्ये पात्र आढळल्यास सर्व उमेदवारांना वाहक वाहन चालन चाचणीसाठी बोलवण्यात येईल. पंचवीस गुणाची वाहन चालन चाचणी मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था भोसरी पुणे येथील संगणकीकृत वाहन चालन चाचणी पथावर घेण्यात येईल. उत्तीर्णतेसाठी प्रत्येक चाचणी प्रकारात किमान पन्नास टक्के गुण आवश्यक. लेखी परीक्षेमधील गुणावर चाळीस टक्के भारांश, म्हणजे निवड कशी होणार आहे पहा. वाहन चालन चाचणीमधील गुणावर साठ टक्के भारांश. या एकत्रित भारांकानुसार मुलाखत न घेता जात प्रवर्गनिहाय गुणानुक्रमे अंतिम निवड केली जाईल. म्हणजे या ठिकाणी मुलाखत होणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही वाहन चालन जी चाचणी आहे त्या चाचणीमध्ये गुण संपादन करणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं शंभर गुणांची जी चाचणी होईल त्याचं चाळीसमध्ये रूपांतर होऊन या ठिकाणी भारांश निश्चित केला जाणार आहे. लेखी परीक्षेचा निकाल तयार करताना परीक्षेत ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांचा गुणवत्ता क्रम सामान्य प्रशासन विभाग म्हणजे शासन निर्णय दोन हजार आठनुसार विहित केलेल्या निकषानुसार लावला जाईल. उमेदवारांची निवड व नेमणूक. लेखी परीक्षेचे स्वरूप पहा. लेखी परीक्षेस पन्नास एकूण प्रश पन्नास प्रश्न असून प्रत्येक प्रश्नाकरता दोन गुण याप्रमाणे शंभर गुणांसाठीचा कालावधी दीड तास असा वेळ असेल.
प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय असतील. चालक तथा वाहक कनिष्ठ पदातील अठ्ठेचाळीस दिवसाची नेमणूक व प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना चालक तथा वाहक कनिष्ठ पदामध्ये कनिष्ठ वेतन श्रेणी तीन वर्षाकरता नेमणूक देण्यात येईल. या कालावधीमध्ये मूळ वेतनासह नियमानुसार अनुज्ञेय असलेले भत्ते मिळतील. कनिष्ठ वेतन श्रेणीत समाधानकारक सेवा पूर्ण केल्यानंतर संबंधित पदाच्या नियमित वेतन श्रेणीत सामावून घेण्यात येईल. अभ्यासक्रम काय आहे पहा. चालक तथा वाहक प्रश्नपत्रिकेचा दर्जा सामान्य राहील. वाहतूक चिन्हे नियम, सुरक्षित वाहतूक नियम. विषय व गुण: मराठी पंचवीस गुण, इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस, अंकगणित पंचवीस. कालावधी असणार आहे दीड तास. आवश्यकतेनुसार उमेदवारांनी प्रशिक्षण कालावधी समाधानकारक पूर्ण न केल्यास पुढील पुढील नेमणुका नाकारण्याचा राज्य परिवहन महामंडळास अधिकार राहील. अशा पद्धतीनं या सर्व अटी पूर्ण करणाऱ्या उमेदवारांनी लवकरच जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, या म्हणजे आत्ता जी जाहिरात आलेली आहे आणि आता अधिकृत जाहिरात लवकरच उद्या पोर्टलला प्रसिद्ध होणार आहे अधिकृत संकेतस्थळावरती, त्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन अर्ज करायला विसरू नका. अजूनही तुमच्या काही शंका असतील, अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं या भरतीविषयक सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.